सुरुवातीची घटना 12 ऑक्टोबरला झाली, त्यानंतर दुसरी 22ला झाली आणि तिसरी 2 नोव्हेंबरला झाली. तीन घटनेमध्ये तीन लोकांचा अंत त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळपास 10 ते 11 बिबट ह्या भागामध्ये पकडले गेलेले आहेत आणि एक शूट करण्यात आला. तर इथली परिस्थिती, परमिशन घेऊन त्याला ठार केला शूटर मार्फत. आता जांबूत आणि पिंपरखेड ही जी दोन गावं आहेत, तर गेल्या 2 वर्षामध्ये ह्या दोन गावात 10 लोक इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावलीत, शेकडो जनावरं गेलीत, अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. आता या पूर्व काळामध्ये जो बिबट पकडला जायचा त्याला थोडीफार ट्रीटमेंट देऊन तो पुन्हा याच परिसरात कुठेतरी सोडला जायचा आणि इथली संख्या नेमकी 1000 आहे की 2000 हे कोणालाही त्या ठिकाणी सांगता येत नाही. तेव्हा आमचं म्हणणं सर्वांचं असं आहे का जर शेतकऱ्याला, गोरगरीब माणसाला, मुलांना, महिलांना सुरक्षितरित्या जीवन जगायचं असेल तर शासनाने टॉप प्रायोरिटीवरती हा भाग किंवा राज्य आपत्तीग्रस्त जाहीर करून बिबटमुक्त महाराष्ट्र, जसं केरळला हत्तीमुळे त्रास झाला तसं इथं बिबट्याचा त्रास हा आज ह्या भागात आहे, राज्याच्या अनेक भागामध्ये तो पसरलेला आहे. खातं एखादं दिलं जातं, त्या खात्याला न्याय तुम्ही कधी देणार?
आणि साहेब, काल गुन्हे दाखल केले आंदोलनकावर, ते गुन्हे मागे घ्यावे.
हो.
गुन्ह्यांचा मुद्दा महत्वाचा आहे.
वनमंत्र्यांना फोन केला, ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या पत्र दिले अनेक लोकांनी, तरी देखील ते इथं आले नाहीत. लोकांची तुम्हाला फोन केला शरद दादांनी, तुम्ही लगेच तिसऱ्या दिवशी इथं हजर झाले.
फक्त पहिल्या फोनला दादांच्या फोनवर तू उचलला, दादांनी ऐकवलं.
फोन उचलला.